तर नमस्ते, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं आमचं marathi kitchen with manisha या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी स्पेशल उन्हाळा स्पेशल घेऊन आलेली आहे कच्च्या कैरीची आंबट गोड अशी चटणी, चटपटीत चटणी. कारण उन्हाळ्यात भाज्या बऱ्याचशा अवेलेबल नसतात मार्केटमध्ये आणि भाज्या खाण्याची इच्छासुद्धा होत नाही. तर अशा वेळेस काहीतरी चटपटीत जेवणाच्या ताटामध्ये आपल्याला हवं असतं, तर म्हणूनच मी ही कच्च्या कैरीची चटपटीत गोड अशी चटणी घेऊन आलेली आहे. तर कच्च्या कैरी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण याचे छिलके काढून घेणार आहोत. छिलके काढल्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर अगदी दहा मिनिटांमध्ये ही चटणी तयार होते आणि आठ ते दहा दिवस अगदी उत्तम राहते, अजिबात खराब होत नाही फ्रीजमध्ये ठेवल्यास. तर जेव्हाही तुम्हाला भाज्या खाण्याची इच्छा जर नाही झाली तर तुम्ही अशी चटपटीत चटणी खाऊ शकता जेवणामध्ये. तर आपण याचे आता छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. तर आता उन्हाळ्यामध्ये मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात कच्च्या कैरी अवेलेबल असतात, तर आपण अशी कच्च्या कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपीज बनवू शकतो. तर कच्च्या कैरीचा गोड आंबासुद्धा माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही नक्की बघू शकता. तर आता मी याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये मी टाकत आहे हे आंब्याचे तुकडे आणि इथे टाकत आहे मी अर्धा वाटी गूळ आणि अर्धा कप पाणी. आता हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचे आहेत या फोडी पाण्यामध्ये आणि गुळामध्ये छान मऊ होतपर्यंत. साधारणतः पाच ते सात सात मिनिटामध्ये हे कुक होऊन जातं. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. तर हे बघा, या आंब्याच्या फोडी छान अशा सॉफ्ट शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण टाकणार आहोत बाकीचं साहित्य. तर मी इथे चिमूटभर टाकत आहे काळे मिरे पूड, चवीनुसार थोडंसं चिमूटभर मीठ, चिमूटभर तिखट आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया जिरा. हा जिरा जो आहे भाजून घ्यायचा अगोदर आणि थोडासा असा बारीक करून घ्यायचा, त्यानंतर यामध्ये टाकायचा. आता सर्व साहित्य मिक्स मिक्स केल्यानंतर साधारणतः दोन मिनिटं आपण हे शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवर. तर हे बघा, दोन मिनिट झालेले आहेत आणि कच्च्या कैरीची आंबट गोड अशी चटपटीत चटणी खाण्यासाठी तयार आहे. तर चला गरमागरम सर्व करूया. ही जी चटणी आहे तुम्ही पुऱ्यांसोबत, भाकरीसोबत किंवा साध्या पोळीसोबत, फुलक्यासोबत सुद्धा खाऊ शकता. खूपच छान वाटते आणि प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही नेऊ शकता, खूपच छान वाटते खायला.
तर व्हिडिओ अगदी छोटासाच होता आणि पूर्ण फुल वॉच केल्याबद्दल सर्वात प्रथम तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या माझ्या चॅनलला आणि बघत राहा marathi kitchen with manisha. He recipe जर तुम्हाला आवडली तर तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा नक्कीच शेअर करा. आवडली असल्यास लाईक करा. तर उन्हाळा स्पेशल ही कच्च्या कैरीची आंबट गोड चटपटीत चटणी तुम्ही नक्की करून बघा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन हेल्दी आणि टेस्टी झटपट होणाऱ्या पौष्टिक रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या आरोग्याची काळजी घ्या. तर हे बघा, चटपटीत चटणी खाण्यासाठी अगदी तयार आहे.